मित्रांनो नमस्कार, टेंडर गुरु चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सतत बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी माहिती देत असतो. ही माहिती देत असताना एक गोष्ट अशी लक्षात आली आहे की सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी बहुतांश प्रॉब्लेम येत आहे. त्यासाठी खूप जणांनी कमेंटच्या माध्यमातून, कोणी कॉलच्या माध्यमातून, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून एकच प्रश्न जास्त वेळेस विचारला जातो की मला जर सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था नोंदणी करायची आहे तर त्यासाठी माझ्याकडे काय कागदपत्र असली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न की जर सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था मला स्थापन करायची आहे तर त्यामधून मला कुठल्या प्रकारचे फायदे मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महत्त्वाची माहिती समजावून घ्यायची आहे, एक नोंदणीच्या बाबतीमध्ये आणि दुसरी गोष्ट सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्थेमध्ये आपण कुठल्या प्रकारचे फायदे करू शकतो. मित्रांनो, एक गोष्ट समजावून घ्या की सुशिक्षित बेरोजगार संस्था नेमकं आहे तरी काय. तर सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था म्हणजे की एक बेरोजगार व्यक्तीला शासनाकडून सहकारच्या माध्यमातून कुठेतरी अर्थसहाय्य झालं पाहिजे, शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत झाली पाहिजे, तर ती मदत करत असताना कुठली तरी जी एंटिटी आहे ती एंटिटी रजिस्टर्ड पाहिजे. आता पुन्हा प्रश्न पडला असेल की एंटिटी म्हणजे काय, तर एंटिटी मध्ये आपण याला म्हणू शकतो की जर मला वैयक्तिक माझा एक छोटा घरगुती व्यवसाय सुरू करायचा आहे, मला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पार्टनर नकोय, कुठल्याही प्रकारची व्यक्ती त्याच्यामध्ये सामील नको, त्यावेळेस आपण एक प्रोप्रायटरशिप फर्म रजिस्टर्ड करतो, ज्याला म्हणतो आपण एकल मालकी कंपनी, की ज्यामध्ये त्या कंपनीचा मालक हा एक व्यक्ती आहे, त्याला म्हणतो आपण एकल मालकी कंपनी. परंतु सहकारी संस्थेच्या बाबतीमध्ये एक गोष्ट अशी होते की सहकार हा विषय म्हणजे प्रत्येक व्यक्तीला समजावून घेणं गरजेचं आहे की व्यक्तींचा एक प्रकारचा समूह, दहा व्यक्ती असतील, अकरा असतील, बावीस असतील, पन्नास असतील, शंभर असतील, तर ही व्यक्ती एकत्रित येऊन एखादी एंटिटी रजिस्टर्ड करते, ती कुठे, तर जिल्हा उपनिबंधक यांच्या कार्यालयामध्ये. आणि तिथे रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या एंटिटीच्या माध्यमातून ते एक व्यावसायिक दृष्टिकोन समजून व्यवसायाच्या दृष्टीने त्या संस्थेमध्ये एकत्रित येऊन एक व्यवसाय निवडतात आणि तो व्यवसाय निवडून त्यांना आपली भविष्यातली व्यावसायिक वाटचाल त्यांना सुरू करायची आहे. मग या वाटचाल सुरू करत असताना त्या एंटिटीला आपण म्हणतोय सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था.
मित्रांनो, ही संस्था रजिस्टर्ड करण्यासाठी कमीत कमी तुमच्याकडे तेरा ते सोळा पर्यंत सदस्य असणं अपेक्षित आहे. मग प्रश्न पडतो की तेरा ते सोळा का? तर एकतर या संस्थेमध्ये आपल्याला जी व्यक्ती घ्यायची आहे तर त्या व्यक्तीकडे कुठल्या तरी प्रकारचं कौशल्य असणं गरजेचं आहे. मग कौशल्य म्हणजे काय? म्हणजे आपल्याकडे एखादा व्यक्ती आहे तर त्याला एका विशिष्ट व्यवसायाचं नॉलेज आहे, त्याच्याकडे एक विशिष्ट प्रकारची कला आहे. त्याचं एक उदाहरण देऊ इच्छितो मी तुम्हाला की समजा आपल्याकडे एखादा कॉम्प्युटर ऑपरेटर आहे, तो कुठेतरी एक व्यवसाय शोधतोय, मग अशा व्यक्तीला आपल्या संस्थेमध्ये जॉईन करा. कोणी इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला आपल्या संस्थेमध्ये जॉईन करा. एखादा व्यक्ती पेंटिंग रिलेटेड काम करतोय, प्रिंटिंग रिलेटेड काम करतोय, ट्रेडिंग रिलेटेड काम करतोय, एखादा व्यक्तीचं पेस्ट कंट्रोलचं काहीतरी काम चालतं, तर अशा व्यक्तींना त्या संस्थेमध्ये घ्या. महाराष्ट्रामध्ये बहुतांश संस्था बंद पडण्याचं एकमेव कारण आहे. त्याचं कारण म्हणजे काय की संस्थेमध्ये जे सभासद घेतले जातात तर त्यांनाच व्यवसायाचं नॉलेजच नाहीये. भरपूर वेळेस तुम्ही पण बघत असाल की संस्थेचं ऑडिट काय आहे हेही आपल्याला माहिती नाहीये, संस्थेचं अकाउंट कुठल्या बँकेमध्ये काढायला पाहिजे तेही आपल्याला माहिती नाहीये. मग महत्वाची सुरुवात होते इथून. त्यामुळे आपल्याला जर सहकारी संस्थेमध्ये जर करिअर करायचं असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की सहकारी संस्थेचं आपल्याला नॉलेज असणं गरजेचं आहे. ते कुठल्या प्रकारचं नॉलेज? एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे की सहकारी संस्था नोंदणी होते कुठे. बरेच जण एजंटच्या माध्यमातून नोंदणी करतात पण त्यांना रीतसर माहिती नसते. त्यामुळे आपल्या चॅनलचं मिशन असं होतं की आपल्याला स्वतः जोपर्यंत ती गोष्ट माहिती होत नाही तोपर्यंत आपल्याला ती गोष्ट रजिस्टर्डच करायची नाहीये. मग आपल्याला माहिती पाहिजे की सहकारी संस्था नोंदणी कुठे होते आणि सहकारी संस्थेमध्ये काय कामं घेतली जातात. तर पहिला विषय तर मी तुम्हाला क्लिअर केला की आपल्याला लोकांची निवड कशी करायची आहे, सदस्यांची निवड कशी करायची आहे. दुसरा विषय समजावून घ्या की सहकारी संस्था नोंदणी करत असताना आपण काय व्यवसाय शोधले पाहिजे. शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये भरपूर आणि बहुतांश असे व्यवसाय आहेत की ते तुम्ही इझिली करू शकता. सोपे सोपे जर समजायचे म्हणले तर सिक्युरिटी गार्ड पुरवणं, त्यानंतर मॅन पॉवर रिलेटेड भरपूर सारे कामं आहेत की जे आपण प्रत्येक ऑफिसमध्ये पुरवू शकतो. सिक्युरिटी गार्ड असेल, हाऊसकीपिंगची सर्व्हिसेस असेल, पेंटिंग रिलेटेड असेल, ड्रायव्हर्स असतील, हे सर्वच्या सर्व आपण सहकारी संस्थेच्या माध्यमातून प्रोव्हाइड करू शकतो. नंतर सहकारी संस्थेच्या माध्यमातून आपण ट्रेडिंग करू शकतो. मग ट्रेडिंग कुठली? आपल्याकडे स्टेशनरी असेल, प्रिंटिंग असेल, टेबल असेल, खुर्ची असेल, फर्निचर असेल, इलेक्ट्रिकल असेल, एखाद्या इलेक्ट्रॉनिकची आपण त्याच्यामधून साहित्यांची जी काही ट्रेडिंग आहे ती तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याकडे शेतीच्या उपयोगी अवजारे असतील, कपडे असतील, क्लोथ रिलेटेड टेंडर्स असतील, हे सर्व प्रकारचे टेंडर्स तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. ऑलरेडी याची तर माझ्याकडे पाचशे पेक्षा जास्त व्यवसायाची यादी आहे, पण उद्योजकांना प्रश्न पडतो की मी मॅन पॉवर करू शकतो का, मी कन्स्ट्रक्शन करू शकतो का? तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या मनामध्ये जेवढे काही व्यवसाय असतील ते सर्वच्या सर्व तुम्ही ते करू शकता. फक्त अट एक आहे की तुमची त्या व्यवसायाची जी काही तुमची संकल्पना आहे, तुमच्या व्यवसायाची जी डेफिनेशन्स आहे, तुमच्या व्यवसायाच्या रिलेटेड जी माहिती आहे ती माहिती त्या घटनेमध्ये असणं अपेक्षित आहे आणि त्या घटनेमध्ये जी गोष्ट लिहिलेली आहे तर तीच तुम्हाला त्या व्यवसायामध्ये, त्या संस्थेमध्ये तुम्हाला ती करायची आहे. तुम्हाला जर व्यवसाय करण्यासाठी कुठलंही बंधन नाहीये, व्यवसायासाठी शिक्षणाची सुद्धा इथे गरज नाहीये. सुशिक्षित बेरोजगार म्हणलं आपल्याला वाटतं डिग्री होल्डर आहे की काय, असं काहीही नाहीये. फक्त तो सुशिक्षित असला पाहिजे, त्याला व्यवसायाचं पूर्णपणे नॉलेज असणं गरजेचं आहे. परंतु आपल्याकडे परिस्थिती अशी आहे की संस्था रजिस्ट्रेशन करायची, त्यांना वाटतं की रजिस्ट्रेशन केले आणि लगेच कामं मिळाले, तर असं नाहीये. आपण जी संस्था नोंदणी करतो तर ती नोंदणी करत असताना नोंदणी झाल्यानंतर कुठे कामं मिळतात, काम भरायचं कसं, टेंडर कुठल्या ऑफिसमध्ये मला मिळू शकतं, सहकारी संस्थेमधले अधिकार काय काय सांगतात, जिल्हा उपनिबंधकांचे अधिकार काय आहेत, एका सदस्यांचे अधिकार काय आहेत, त्यानंतर प्रत्येक सदस्यांनी काय आपली जबाबदारी, आपलं काय कॉन्ट्रीब्युशन संस्थेमध्ये दिलं पाहिजे, जोपर्यंत याबाबत आपल्याला पूर्णपणे माहिती मिळत नाही तोपर्यंत सहकारी संस्था कुणीही नोंदणी करायची नाही. चॅनलच्या माध्यमातून आपण तर सांगतोच की सहकारी संस्था नोंदणी करा, यामध्ये दुमत नाही. सहकारी संस्था एक चांगला पर्याय आहे. उद्योजकांना कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये एक चांगल्या पद्धतीचा बिझनेस उभं करणं म्हणजे त्यासाठीचा शॉर्टकट जर म्हणला तर सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था. मित्रांनो, सहकार क्षेत्र इतकं मोठं आहे की मलाही माहिती आहे की एका व्हिडिओमध्ये ते कव्हर नाही होऊ शकत. आज व्हिडिओ बनवण्याचं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट असं होतं की तळमळ आहे चॅनलच्या माध्यमातून की उद्योजकांना खूप तळमळ आहे. मी बघतोय की प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी व्यवसाय केला पाहिजे आणि खूप चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामधील उद्योजक आता कुठेतरी जागरूक होत आहे की आता आम्हाला व्यवसाय करायचा आहे, ते इथपर्यंत तरी आलेले आहेत. फक्त आता तो व्यवसाय त्यांना त्यांच्यापर्यंत कसा पोहोचवता येईल, तो व्यवसाय त्यांना कसा निवडता येईल, हे आमचं चॅनलचं पूर्णपणे ध्येय आहे. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतील सहकारी संस्थेचे पूर्णपणे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंट बॉक्समध्ये पाठवा, मेल करा, व्हॉट्सअप करा, कॉल करा. मी सर्वच्या सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. फक्त एक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण सहकारी संस्था नोंदणी करण्या अगोदर किंवा ज्यांची ऑलरेडी नोंदणी झालेली आहे त्यांनी सहकारी संस्थेची कामे कुठे येतात, सहकारी संस्थेचं ऑडिट का केलं जातं, सहकारी संस्थेचे प्रत्येक सभासद असतील, अध्यक्ष असतील, सचिव असतील, यांचं काय काय काम असतं याबाबत अगोदर तुम्ही जागरूक व्हा. सहकारी संस्था नोंदणी झाली म्हणजे सर्व काही झालं असं नाहीये. सहकारी संस्था आपल्याला टिकवता सुद्धा आली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या संस्था आहेत, पण बोटावर मोजण्या इतक्या संस्था काम करतात. त्याचं कारण काय? नॉलेज नाहीये, माहिती नाहीये. आपलं चॅनल हेच तर काम करतंय की आपल्या सर्व उद्योजकांना ज्यांची जुनी असेल, बंद पडलेली असेल तर तिला चालू कसं करता येईल, ज्यांची चालू आहे त्याला अजून काय कामं करता येईल, ज्यांना नवीन नोंदणी करायची त्यांना अजून काय करता येईल, याबाबत तिथे माहिती मिळणं खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुमचे जे काही प्रश्न असतील आपण सर्व कटिबद्ध आहोत. सहकारी संस्थेसाठी तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मदत होईल. आपण जर आपल्या टेलिग्राम चॅनलला अजून जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देतोय, तुम्ही टेलिग्रामला जॉईन करा, समजावून घ्या, टेंडर वाचा. डेली आपण तीनशे कोटीची त्यावर कामेसुद्धा टाकतोय, कामे तुम्ही बघा, वाचा, पटेल तुम्हाला. ज्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्या कामाला तिथे अप्लाय करू शकता. मित्रांनो, एक गोष्ट अजून अशी लक्षात आली की काही उद्योजक टेंडरिंगमध्ये इंटरेस्ट घेत आहेत, पण त्यांनी यूट्यूबवर व्हिडिओ बघत असताना त्यांना बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन मिळते. तर ज्यांना ई टेंडरिंगचं पूर्णपणे नॉलेज पाहिजे, ई टेंडरिंगमध्ये ज्यांना मास्टर व्हायचं आहे, शासकीय टेंडर्समध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यांना एक्सपर्ट व्हायचं आहे, तर त्यांच्यासाठी आपण त्रैमासिक प्रकाशित करतोय. हे त्रैमासिक असं आहे की आपल्या उद्योगाच्या संदर्भात, टेंडरिंगच्या संदर्भात आपल्याला जे आवश्यक कागदपत्र असतील, आवश्यक कॉन्ट्रॅक्ट्स असतील, आवश्यक लिलाव असतील, तर हे आपण कसे भरता आले पाहिजे, यासाठी काय कागदपत्राची गरज आहे, या सर्वांची माहिती आपण त्रैमासिकमध्ये सुद्धा देतोय. तर आपल्यापैकी ज्यांना या त्रैमासिकला जॉईन करायचं आहे आणि घरपोच या त्रैमासिकला मिळवायचं आहे तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये त्रैमासिक आजच रजिस्ट्रेशन करून घ्या. येत्या जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास आपलं ते मासिक प्रकाशित होणार आहे आणि प्रत्येक उद्योजकांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते घरपोच सुद्धा मिळणार आहे. तर नक्कीच मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो, सहकारी संस्था ज्यांची रजिस्टर्ड असेल त्यांनी नक्कीच या मासिकचं सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक ग्वाही देतो की सबस्क्रिप्शन केल्यानंतर नक्कीच तुम्हाला शासकीय टेंडर मिळण्यासाठी, तुम्हाला शासकीय अनुदान मिळण्यासाठी, शासनाची वेळोवेळी माहिती मिळण्यासाठी खूप नक्कीच मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त बेरोजगारांपर्यंत पाठवायचा आहे आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.